नमस्कार. आमचे प्रेरणास्त्रोत कर्मवीर दादासाहेब कन्नमवार यांना आपण थोडं जाणून घेऊया. ऐका, दहा जानेवारी एकोणवीसशे रोजी दुपारी दोन वाजता अंचलेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भानापेठ वार्डात सांबाशिव पंत यांच्या घरी गंगाबाई यांनी एका असामान्य बालकाला जन्म दिला. कन्नमवार दाम्पत्यांना चार अपत्ये होती. सर्वात मोठी जनाबाई, नंतर गोविंद, तिसरे अपत्य म्हणजे आपले मारोतराव, सर्वात धाकटी रुक्मिणी. दोन भाऊ आणि दोन बहिणी असं छान मोठं कुटुंब होतं. मूळच्या आंध्रातील रहिवासी कन्नम गावाचे म्हणून कन्नमवार असे त्यांचे नाव पडले. कन्नमवारांचे आजोबा एक बेलदार म्हणून चंद्रपूरला आले आणि तिथे स्थायिक झाले. कन्नमवार घराणे हे म्हैसूर प्रांतातील असावे, कारण शिवसागर हे धरण बांधले गेले त्यावेळी त्यात कन्नमवाडी हे एक मोठे गाव बुडाले असल्याचा निर्देश सापडतो. हीच आंध्रातील तेलुगू कुटुंबे म्हैसूर प्रांतात आणि त्यानंतर चंद्रपूर आणि नागपूर भागात आली असावी. नागपूरच्या तेलंगखेडी हा भाग म्हणजे तेलुगू लोकांच्या वस्तीचाच भाग आहे. एकदा आंध्रात फार मोठे तुफान आले, त्यात कित्येकांची वाताहत झाली. त्यातील काही कुटुंबे विदर्भात आली आणि उदरनिर्वाहासाठी घरे बांधण्याची कामे करू लागली. त्यांनाच बेलदार असे म्हणतात. आजोबा श्री राजप्पाजी व्यंकोबाजी कन्नमवार यांचे दुकान होते. अतिशय कष्टाळू असणारे सांबाशिव पंत चंद्रपूर नगरपालिकेत कारकुनी करीत असे. मातोश्री गंगाबाई तर अत्यंत कष्टाळू, पापभीरू आणि पतिपरायण होत्या. जंगलात जाऊन मोळ्या आणणे, गोवऱ्या उचलण्याचे काम आईसोबत मारुती सुद्धा करायचा. शारीरिक श्रमाचे बाळकडू त्यांना आईकडूनच मिळाले. माणसाने अखेरपर्यंत श्रम करीत राहावे असे त्यांचे मत होते. क्रिकेट आणि हॉकी खेळाची आवड असणाऱ्या कन्नमवारांच्या शालेय जीवनाची सुरुवात गव्हर्नमेंट जुबिली हायस्कूलमधून झाली. इतिहास हा त्यांचा आवडता तर गणिताशी त्यांचे वैर होते. एकोणीसशे अठरा साली चंद्रपूरला लोकमान्य टिळकांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या मिरवणुकीत कोणताही विद्यार्थी सामील होणार नाही असे फरमान काढण्यात आले. परंतु अवघे सहाव्या वर्गात कन्नमवारांनी फरमानाविरुद्ध बंड पुकारले. अर्थातच त्यांच्यासोबत त्यांची काही मित्रमंडळी होतीच. सर्वांनी मिळून टिळकांच्या मिरवणुकीसाठी शाळेत बहिष्कार टाकला. विद्यार्थी दशेतच कन्नमवारांना राष्ट्रप्रेमाची पहिली दीक्षा मिळाली. टिळकांच्या दर्शनाने आणि भाषणाने तर त्यांचे जीवनच बदलून टाकले. अधिकाधिक वेळ देशकार्यात आणि वाचनात घालवीत असल्याचे लक्षात घेऊन त्यांच्या वडिलांनी त्यांचा विवाह आईनेच ठरवलेल्या हिंगणघाट निवासी गोपिका गोपिकाबाई उर्फ ताईंशी करून दिला.
एकोणीसशे वीस साली टिळकांच्या मृत्यूमुळे त्यांना फारच दुःख झाले. ते कलकत्त्याला शिक्षण घेण्यासाठी गेले असता तिथे त्यांना खूप हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. आर्थिक अडचणीमुळे ते चंद्रपूरला परत आले. घट्टुवार लायब्ररीत अभ्यास करू लागले. महात्मा गांधींच्या विचारांचा त्यांच्या मनावर खोलवर परिणाम होऊ लागला. अखेरीस अभ्यासाला पूर्णविराम देऊन मॅट्रिकची परीक्षा न देता राजकीय जीवनाची त्यांनी सुरुवात केली. देशसेवेचे विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. त्यांच्या वडिलांचा त्यांना विरोध होत असे. शेवटी ते मुंबईला निघून गेले नोकरीच्या शोधात. बोरीबंदर स्टेशनवर तिकिटे तपासण्याचे कार्य करू लागले, परंतु लवकरच त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे मुंबई सोडावी लागली. मुलाने नोकरी करावी हा वडिलांचा आग्रह असला तरी उपाशी राहावे, देशासाठी मरावे, परंतु पारतंत्र्यातील नोकरी करू नये असा त्यांचा निर्धार होता. उदरनिर्वाहासाठी त्यांनी वर्तमानपत्रे विकण्याचा धंदा सुरू केला. तत्कालीन सर्व वर्तन वर्तमानपत्रे विकून एक प्रकारे ते असहकार चळवळीचा प्रचारच करीत होते. एकीकडे संसार तर दुसरीकडे देशसेवा आणि मध्ये अडचणीचा डोंगर. परंतु कणखर वृत्तीच्या कन्नमवारांनी परिस्थितीशी दोन हात करीत अडचणीवर मात केली. यात त्यांच्या खांद्याला खांदा देत ताईसाहेबांनी प्रचंड साथ दिली. अखेरीस त्यांनी चंद्रपूरला गांधी सेवा मंडळाची स्थापना करून विधायक कार्यास सुरुवात केली. पुढे ते नागपूर प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी झाले. ताईंना सोबत घेऊन नागपूरला स्थायिक होणे त्यांना आर्थिकदृष्ट्या अशक्य होते. शेवटी ताईंनी आपली कर्मभूमी वरोऱ्याला निश्चित केली. सूतकताई करून, तेलघाणी आणि खानावळ चालवून, दूध दुभते करून ताईंनी आपला प्रपंच चालविला. त्यांचे बिराड पाठीवरच असायचे. अत्यंत कर्तव्यदक्ष कन्नमवारजी यांच्याविषयी अनेक प्रसंग सांगता येतील, परंतु एका प्रसंगाचा आवर्जून उल्लेख करता येईल. त्यांची मुलगी सौ कमल हिचा एकाएकी वर्ध्याच्या सूतिकागृहात मृत्यू झाला. त्याच दिवशी कन्नमवारांची नागपूरला जाहीर सभा होती. त्यांची द्विधा मनस्थिती होती, कन्या की कर्तव्य, यात त्यांनी कर्तव्यालाच महत्त्व दिले. राजकारणात त्यांना अत्यंत संघर्ष करावा लागला. जेवणाची आणि झोपण्याची वेळ सोडून एखाद्या यंत्रासारखे ते काम करीत असे. तत्कालीन मध्य प्रदेशचे बावीस जिल्हे, द्विभाषिकांचे त्रेचाळीस जिल्हे आणि महाराष्ट्राचे सव्वीस जिल्हे एवढे प्रचंड कार्यक्षेत्र मंत्रिपदावर असताना सांभाळणे गंमत नव्हे. त्यांचे व्यक्तिमत्व नंदादीपासारखे शांत आणि सोज्वळ होते. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली. एकोणीसशे त्रेसष्ट साली चार कोटी वृक्षारोपण करण्याचा निर्धार पूर्णत्वास नेला. संत साहित्याची आवड असणाऱ्या कन्नमवारांनी भरपूर लेखन केले. निस्वार्थ, निरामय व्यक्तिमत्वाचे धनी होते ते.
जातीभेद, प्रांतभेद, धर्मभेद कधी शिवलाच नाही त्यांच्या मनाला. वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद आले. मोठ्या चातुर्याने आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळली. अत्यंत करारी, स्पष्ट वक्ते, प्रचंड आत्मविश्वासी आणि परखड विचारांचे दृढ निश्चयी कन्नमवारजी साधेभोळे असले तरी राजकीय वर्तुळात त्यांचा दबदबा होता. त्यांना जनसामान्याच्या जीवनाची जाणीव असल्यामुळे ते त्यांच्या हक्कासाठी सदैव संघर्ष करीत राहिले. मी पदाचा भुकेला नाही, मी माझा राजीनामा नेहमी जवळ ठेवत असतो, असे ते जाहीरपणे बोलत असे. यावरून त्यांची मानसिक निर्मळता दिसून येते. सामान्य कुटुंबातील, मागासवर्गीय समाजातील एक साधारण माणूस कार्यकर्ता, मंत्री आणि मुख्यमंत्री पदापर्यंत स्वकर्तृत्वाने मजल मारतो, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. राजकीय दूरदृष्टी असणारा संवेदनशील, प्रामाणिक, निष्ठावंत माणूस माणसात राहून माणसासाठीच सदैव जगला आणि प्रेरणा बनून प्रत्येक व्यक्तीच्या, विशेषतः बेलदारांच्या मनात खोलवर रुजलेला आहे. अशा निर्मळ, तेजस्वी, प्रतिभाशाली व्यक्तिमत्वाची जीवनज्योत चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट साली मालवली. झेलतो कित्येक ऐसे रोज आता वार मी, झेलतो कित्येक ऐसे रोज आता वार मी, झुंजलो या वास्तवाशी मानली ना हार मी, झुंजलो या वास्तवाशी मानली ना हार मी, आपल्यांच्या भल्यांचे संकल्प मनी घेऊनी, आपल्यांच्या भल्यांचे संकल्प मनी घेऊनी, निघालो क्षितिजा पार मी, निघालो क्षितिजा पार मी. अशा सेवाभावी लोकनेत्याच्या चरणी भावपूर्ण शब्दांजली अर्पण करून मी सौ विभा गुंडलवार त्यांच्या अल्पपरिचयास विराम देते. धन्यवाद.